नमस्कार, रेसिपी Food Lab मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फूड लॅबमध्ये ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत. इथे मी ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवले, त्यापासून मी तुम्हाला ढोकळा कसा करायचा ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळा करताना सर्वात आधी स्टीमर गरम करून घ्यायचे. आता आपण ढोकळ्याचं बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी तुम्ही तुमच्याकडे कोणतीही वाटी असेल, मेजरिंग कप असेल, त्याने दोन वाटी पीठ किंवा तुम्हाला जितका ढोकळा करायचा आहे तितकं पीठ तुम्ही इथे घेऊ शकता. ज्या वाटीने पीठ घेता त्याच वाटीने दीड वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. आता इथे मी हलकासा चिमूटभर खाऊचा पिवळा रंग पाण्यात मिक्स करून घेतला आहे. बरेच वेळेला काय होतं की हळद पाण्यात मिक्स केली आणि त्याच्याबरोबर ढोकळ्याच्या पिठात सोडा असतो, तर त्याची रिॲक्शन होऊन ढोकळ्यावर असे लाल लाल स्पॉट दिसतात. त्यामुळे मी इथे हलकासा रंग वापरला आहे. तुम्हाला हळद वापरायची असेल तर अगदी चिमूटभर. इथे हळद किंवा रंग घालणं हे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी ढोकळ्याला अगदी सुरेख रंग येतो. आता इथे पोहे खायचे चार चमचे आपण तेल घालून घ्यायचं. तुम्ही कोणतंही जे तेल खात असाल ते घातलं तरी चालेल. बरेच वेळ ढोकळा खाताना छातीत लागतो, तर तो लागू नये म्हणून इथे तेल घालायचं. बॅटर तयार आहे. आता आपण ढोकळा उकडायला ठेवूयात. इथे मी डब्बा वापरला आहे, तुम्ही कुठलंही प्लेट घेतली तरीही चालेल. त्याला छान तेल लावून घेऊयात. तेल लावून घेतलेल्या डब्यात ढोकळ्याचं बॅटर ओतून ते आपण स्टीमरमध्ये उकडायला ठेवूयात. ढोकळा हा पंधरा मिनटं उकळून घ्यायचा. मध्ये आधी झाकण उघडायचं नाही. झाकण उघडलं की तो असा ढोकळा बसला जातो आणि आतून पिठाळ होतो. ढोकळा होतोय तर आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. इथे मी चार चमचे तेल, तुमच्या आवडीनुसार मिरची, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी तयार करून घ्या. इथे फोडणीत मी अर्धी वाटी पाणी घातलं आहे, एक चमचा साखर आणि लिंबाचा रस. लिंबाचा रस ऑप्शनल आहे, घातला तरी चालेल, नाही घातला तरीही चालेल. आता पंधरा मिनटं झालेले आहेत, आपण ढोकळा चेक करून घेऊयात. ढोकळा छान असा स्पॉन्जी झालेला आहे. अगदी पंधरा मिनटात ढोकळा तयार होतो. ढोकळा नेहमी थंड करून घ्यायचा, त्यानंतरच तो कट करायचा. ढोकळा करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे ढोकळ्याचं बॅटर अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नेहमी ढोकळ्याचं बॅटर किंवा केकचं बॅटर करताना ते एकाच साईडनी फिरवायचं. तुम्ही इथे बघू शकता, मस्त जाळीदार स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे. या प्रीमिक्समध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले नाही आहेत. मस्त होममेड घरगुती असं हे प्रीमिक्स आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर ढोकळा तयार झाला आहे. वरून फोडणी, कोथिंबीर आणि ओल्या नारळाचा किस घालून ढोकळा खाण्यासाठी सर्व करूयात.
काय मग होत.
तो ना झटपट ढोकळा घरच्या घरी तयार. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी Food Lab या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.